गुरुपौर्णिमेनिमित्त गोंदवल्यात आज भक्तीचा महापूर पाहायला मिळाला आहे श्री गोंदवलेकर महाराजांच्या समाधी मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तीने वातावरणात साजरा करण्यात आला या निमित्तानं मंदिरात महिला व पुरुषांचं अखंड नामस्मरण व भजन सुरू होतं तसेच रुद्राभिषेक रामपाठ तसेच श्री सद्गुरू लिलामृत पारायण विष्णू सहस्त्रनाम असे विविध कार्यक्रम सुरू होते संध्याकाळी हरिभक्त परायण मयुरेश बुवा केळकर पुणे यांचं कीर्तनही सुरू होतं भाविकांच्या गर्दीनं आज गोंदवले नगरीत अक्षरशः फुलून गेले होते समाधी मंदिरात श्रींच्या पादुकांवर भाविक नतमस्तक होत होते समाधी मंदिरासह गावातील थोरले व धाकटे श्रीराम मंदिर शनी मारुती सिद्धनाथ आदी सर्व मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती आपल्या गुरुमाऊलींच्या दर्शनानं भाविक धन्य झाल्याचं पाहायला मिळालं रात्री उशिरापर्यंत भाविक समाधी दर्शनासाठी येतच होते गुरुवारचा आठवडा बाजार आणि गुरुपौर्णिमा एकाच दिवशी आल्यानं भाविकांबरोबरच वाहनांची मोठी गर्दी झाली होती सहाय्यक पोलीस निरक्षक दत्तात्रय दराडे यांच्या नियोजनामुळे वाहतूक सुरळीत होते अशाच नवनवीन अपडेट्ससाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद